धुळे स्थानिक गुन्हे शाखेनं एका गुप्त माहितीनंतर थरारक कारवाई करत 42,16,000 रुपयांचा विदेशी दारू, बियर आणि कंटेनर जप्त केले. राजस्थानहून पालघरकडे जाणाऱ्या डाक पार्सल कंटेनरमध्ये मेंढीच्या लोकराच्या गाठोड्याच्या आडून ही तस्करी सुरू होती. तस्करीचा प्रकार: पिंपळनेर ओटाबारी मार्गावर उंबरपाटा चौफुलीजवळ संशयित कंटेनर रोखून तपासणी केली असता छुप्या कप्प्यात विदेशी दारू आणि बियरचे बॉक्स सापडले. सुरुवातीला चालकानं कंटेनरमध्ये मेंढीचे लोकर असल्याचं सांगितलं, पण पोलिसांनी मध्यभागी तयार केलेल्या गुप्त कप्प्यातून तस्करीचा प्रकार उघड केला. जप्त मुद्देमाल: विदेशी दारू व बियर 20,16,000 रुपये, डार्क पार्सल कंटेनर 22 लाख रुपये, एकूण किंमत 42,16,000 रुपये. अटक करण्यात आलेले आरोपी: चालक सोहनलाल चौथमल प्रजापती, वयवर्ष 57, राहणार राजस्थान व क्लीनर दौलतसिंह मोहनसिंह राजपूत, वयवर्ष 34, राहणार राजस्थान. या दोघांनी ही विदेशी दारू मनोर पालघर इथं विक्रीसाठी नेत असल्याची कबुली दिली. गुन्हा दाखल. महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार कलम 65 अ, 65 ई, 80, 83 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून तस्करीचा मोठा कट उघडकीस आलाय. दारूच्या मूळ स्रोताचा आणि अंतिम विक्री ठिकाणचा शोध घेण्यासाठी तपास सुरू आहे. ही कारवाई दारूबंदी भागामध्ये मोठ्या तस्करीवर मोठा आघात आहे, असं पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.